तर नमस्कार मंडळींनो, काल रात्री काळबादेवीच्या सुरुबनात साडेनऊ वाजता आग लागली. काल रात्री साडेदहा साडेनऊच्या दरम्यान काळबादेवीच्या सुरुबनात आग लागली आणि ती आग अजून पण सकाळ झाली. आता सकाळचे किती साडेआठ नऊ वाजले असतील, ती आग अजून पण पेटताय. जशीच्या तशी नाही म्हणणार मी, पण थोडीफार पेटताय. अग्निशमन दलाने येऊन काल लय प्रयत्न केला, ती आग काय रात्रभर धुमसत होती आणि आता ती परत वारान परत ती आग पेटलेली आहे. मित्रांनो, तुम्ही पार्ट्या करताव, सगळा करताव, सगळा माका मान्य आहे, पण ना गावाची हानी होत किंवा स्वतःच्या किंवा दुसऱ्याच्या गावाची हानी होत असा काय करू नका रे.